हाय गाईज, नमस्कार. मी मेघा माझ्या Gharguti Safer या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की तुम्ही सर्व मजेतच असणार आणि मजेतच असायला हवं. आता नवरात्री संपले, आता दिवाळी चालू होते आणि सर्वांची घाई चालू आहे शॉपिंग, घरातील साफसफाई आणि दिवाळी फराळ. तर आमचंही असंच काही चालू आहे आणि मी आणि माझी मैत्रीण अमृता आज गेलो होतो दिवाळी शॉपिंगसाठी मालाड नटराज मार्केट येथे. आणि खरं तर आज संडे होता, म्हटलं चला जाऊया आज. वेळात वेळ काढला होता दोघींनीही आणि मलाही ऑफिसला सुट्टी होती, तर आम्ही दोघीजणी गाडीवरती चाललो होतो शॉपिंगसाठी. आणि खरं तर प्रचंड ऊन आणि खरं तर मला तर गाडी चालवायला नको झालं होतं, एवढं ऊन होतं. आणि आम्ही ठरवलं होतं की गाडी ऑफिसला लावायची आणि मग मार्केटमध्ये जायचं, कारण मार्केटमध्ये प्रचंड गर्दी असणार आहे हे मला पहिलंच माहीत होतं. आणि आम्ही पोचलो मार्केटमध्ये आणि एका शॉपमध्ये गेलो होतो कपडे घेण्यासाठी, कारण अमृताला घरी तिच्या जावेच्या मुलीसाठी एक ड्रेस घ्यायचा होता. आणि खरंच या दुकानात ना खूप मस्त लहान मुलींचे ड्रेस होते, खूप छान ब्रँडेड पण होते आणि आपल्याला बजेटमध्ये परवडणारे होते आणि खूप व्हरायटी होत्या, मस्त आहे. मालाड नटराज मार्केटमध्ये एंट्री केल्या केल्याच हे शॉप आहे आणि खरंच मस्त इथे कपडे आहेत. आम्ही जेव्हा पोहोचलो मार्केटमध्ये तेव्हापासूनच पाहत होतो की प्रचंड गर्दी होती आणि खूप छान मार्केट सजलेलं होतं. खरं तर या मार्केटची खासियत अशी आहे की या मार्केटमध्ये गेल्यानंतर ना बार्गनिंग खूप होतं. जरी तुम्हाला हजार रुपयाचा ड्रेस सांगितला तरी तो कमीत कमी अर्ध्या किमतीत तरी भेटतो, पण बार्गनिंग करता आलं पाहिजे. आणि पाहू शकता प्रत्येक दुकानात दिवाळीचं खूप छान असं सामान आलेलं आहे. छान छान तोरण आहेत, लटकन आहेत आणि बरंच काही आहे. आणि प्रचंड गर्दी आहे की चालतासुद्धा येत नाही. आणि खरं तर गेल्या गेल्याच एका अर्ध्या पाऊण तासातच आम्ही वैतागून गेलेलो आणि मला तरी सुचायचं बंद झालेलं की आता नक्की आपल्याला काय घ्यायचं आहे आणि कुठे घ्यायचं आहे, कारण गर्दी एवढी होती की काहीच समजत नव्हतं. प्रत्येक शॉपमध्ये जाईल तिथं गर्दी आणि खरं तर खूप छान छान पण होतं तिथे. हे पाहू शकता तुम्ही की तिथे आपले मेहंदीचे कोन, छाप वगैरे सर्व काही होतं. आणि नटराज मार्केट असं आहे की तुम्हाला जेंट्स, लेडीज सगळं, म्हणजे जे चप्पल वगैरे जे काही ऑल तिथे सर्व काही तुम्हाला भेटतं. त्यानंतर अमृताने शंभर रुपयाचे हे कंदीलचं पॅकेट घेतलं होतं. अगदी बाहेर जे हॉकर्स असतात त्यांच्याकडेच भेटलं होतं. मस्त होतं, क्वालिटी वगैरे चांगली होती. पाहू शकता पर्स पण खरंच मस्त आहेत. मी स्वतः पण दोन पर्स घेतल्या तिथे.
आणि तीनशे रुपयाला एक आणि एक साडेतीनशेला. पण इथे काही बार्गनिंग झालं नाही, पण पर्स खूप छान होत्या आणि दोघींना पण आवडल्या होत्या, तर म्हणलं चला घेऊन टाकूया. आणि म्हणजे बाहेर वगैरे जाताना छोटंसं बरं वाटतात. आणि अमृताला एक मंगळसूत्र घ्यायचं होतं म्हणून ह्या ज्वेलरी शॉपमध्ये आलो होतो, पण ते शॉप आम्हाला काही परवडणारं नव्हतं म्हणून आम्ही लगेच तिथून बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर पाहू शकता बाहेर अगदी रोडवरती ना सगळं मार्केट फुल भरलेलं होतं की आणि ट्रॅफिकसुद्धा खूप जाम झालेलं होतं. तिथे मला ना दिवे घ्यायचे होते आणि दिवे एवढे छान आणि सुंदर होते. हे पहा, दोन दिवे असे शंभर रुपयाला दोन आणि खरंच सुंदर होते की आपण हे वर्ष वापरून पुढच्या वर्षीसुद्धा वापरू शकतो असे होते. आणि खरंच शंभरला दोन म्हणजे पर परवडणारे होते. आणि मी त्यातील दोन दिवे घेतले. आणि हा दिवा पाहू शकता, हा तर खूपच सुंदर होता. हा सुद्धा शंभर रुपयाला दोन असे होते. खूप मस्त एक कमळ असल्यासारखं होतं आणि खरंच छान होतं. त्यानंतर तिथेच एक चप्पलवाला बाजूला बसला होता, त्याच्याकडे तर एवढ्या सुंदर चप्पल होत्या, मोजडी वगैरे आणि डेली यूजसाठी पण खरंच सुंदर सुंदर व्हरायटी होत्या. पण माझ्याकडे खूप चप्पल आहेत आणि अमृताकडे पण, त्यामुळे आम्ही काही मोह आवरला, आम्ही घेतलो नाही. त्यानंतर इथं सेल लागलं होतं नटराज मार्केटमध्ये, तर म्हटलं चला एक फेरफटका करून येऊया म्हणून आम्ही आतमध्ये घुसलो होतो. पण आम्हाला खरं तर एका ज्वेलरी शॉपमध्ये जायचं होतं, अमृतासाठी एक मंगळसूत्र बघायचं होतं तिथे एखादा. पण एवढं फिरलो पण आम्हाला काही ते मंगळसूत्र शेवटपर्यंत काय भेटलं नाही. आणि खरं तर आम्ही फिरून फिरूनच वैतागून गेलो होतो. जास्त काही आम्ही शॉपिंग केलंच नाही फिरण्यात आणि त्या गरमीमध्येच एवढं थकून गेलो की विचार केला की आता लवकरात लवकर इथून बाहेर निघूया.
पर्स बघा किती ब्रँडेड आहे.
तुम्ही पाहू शकता इथे साड्या, ड्रेसेस, कॉर्ड सेट, अगदी लहान मुलींचे कपडे, चप्पल, बॅग, मॅक्सीपासून ते सर्व काही ज्वेलरी वगैरे सगळं ह्या मार्केटमध्ये भेटतं.
मी म्हटलं इकडे गेला तुम्ही.
आणि त्यानंतर आम्ही वैतागून बाहेर निघालो, रिक्षा पकडली, कारण माझं ऑफिस इथून जवळ आहे आणि मी ऑफिसमध्ये गाडी पार्किंग केली होती ऑफिसच्या बाहेर. तर म्हटलं तिथून तिथे एक दहा मिनटात रिक्षाने आम्ही पोचणार होतो. निघालो, तिथून गाडी घेतली, चहा वगैरे घेतला, थोडं फ्रेश झालो होतो आणि नंतर निघालो परतीला, कारण घरी पण जायचं होतं. चार साडेचार वाजले होत्या, तरी पण ऊन पहा किती जबरदस्त ऊन लागत आहे.
आणि जेव्हा गाडीवरून बाहेर निघालो तेव्हा असं वाटत होतं, अरे वा, बरं झालं रोड खाली आहे, जास्त ट्राफिक नाही. त्यामुळे आम्ही दोघेही खुश होतो. आणि मी अमृताला सारखी बोलत असते की प्लीज तू गाडी शिक. तशी तिला गाडी येते, पण अजून म्हणजे रोडला वगैरे परफेक्ट ती घाबरते थोडी. तर तिला मी सारखी सांगत असते, प्लीज तू गाडी शिक, म्हणजे मी पाठीमागे बसेन आणि तू गाडी चालवशील, पाठीमागे बसायचा आनंद मी घेईन. पण ती काय मनावर घेत नाही. आता बघूया कधी गाडी शिकते. आणि जसं आरे कॉलनीमध्ये आम्ही एंट्री केली तसं जसं ट्रॅफिक लागलं होतं, पण एक साईडचं ट्रॅफिक होतं, आमची साईड पूर्ण खाली होती. त्यामुळं अगदी मनाला बरं वाटत होतं की बरं झालं आपण लवकरात लवकर घरी पोहोचू.
ट्राफिक. हम्म. बघा, ब्लर काय येतोय काय माहिती माझ्यात. हम्म.
खरं तर मार्केटमध्ये पूर्ण अशी शॉपिंग आम्ही केलीच नव्हती, कारण एवढी प्रचंड गर्दी होती आणि व्यवस्थित काय पाहताच येत नव्हतं. छोटे मोठं काय पाहिजे होतं ते तसं घेतलं. आणि तसं आम्ही संध्याकाळी परत दुसऱ्या एका मार्केटमध्ये चांगले मोठे मोठे शॉप आहे तिथे तिथे कपडे घेण्यासाठी जाणार होतो, कारण मुलांचे कपडे बाकीच होते. आणि म्हणून तर मग म्हटलं चला आपण आता निघूयाच इथून, कारण गरमीनं खूप हालत बेकार झालेली होती. चेहरे पाहू शकता आमचे कसे झाले होते, पूर्ण काळा काळा चेहरा पडला होता. त्यानंतर आम्ही घरी पोचलो. घरातील काही छोटी मोठी कामं उरकेपर्यंत सात वाजले होते आणि हे कामावरून आले आणि मग मला जेवणाची घाई उठली होती. तर हे मला बोलले की आता जेवण वगैरे बनवायचं राहू दे, आपण बाहेरच जेवण करू. आणि आम्ही बाहेरच जेवण केलं आणि मग आतीशसाठी कपडे घ्यायला जायचं होतं. मग रात्री तरी आठ साडेआठ वाजले होते आणि आम्ही निघालो. आणि हा बघा असा कॅमेरा समोर आला ना की अशी याची नौटंकी चालू असते. त्यानंतर मस्त पेटपूजा केली, छान जेवण केलं आणि तिथून निघालो. म्हटलं जवळपासच ते मार्केट होतं, पण जाताना तर निघाल्या निघाला तर रोड खाली होता, पण पुढं गेल्यानंतर अशी प्रचंड ट्रॅफिक लागलेलं होतं. आणि मुंबईमध्ये एक अशी आहे की कधी ट्रॅफिक लागेल त्याचं काही सांगता येत नाही. आणि आम्ही त्या मार्केटसाठी चाललो होतो. हे पहा, पुन्हा एकदा त्याच्याकडे कॅमेरा केला की त्याचं असं काही चालू असतं. तो कॅमेरासमोर कधीच व्यवस्थित चेहरा करत नाही, त्याला फोटोची बिलकुलच आवड नाही आहे. आणि पुढे गेल्यानंतर एकदम ट्रॅफिक जाम झालं होतं आणि मला तर फार टेन्शन आलेलं की नऊ साडेनऊ वाजलेत आणि आपण आता कधी पोचणार आणि कधी कपडे वगैरे घेणार आणि आपण रिटर्न कधी येणार. तरी नशीब की आम्ही अगोदरच जेवण करून घेतलं होतं. म्हणजे आता पोट भरलेलं आहे तर टेन्शन नाही म्हटलं. आणि आतिशचं पण टेन्शन नाही की भूक लागली, नाहीतर तो कुठे गेलं की सुरुवातच करतो मला भूक लागले, कारण बाहेरचं खायचं असतं त्याला.
मुंबईत राहणाऱ्यांचं एकच खरं एक वीक पॉईंट आहे, तो म्हणजे ट्राफिक. आणि ट्राफिकमध्ये अडकल्यानंतर कुठे जाण्याचं सगळं काही इच्छाच नको वाटते, कारण जवळपास एक एक दीड दीड तास एका एका. त्यानंतर मार्केटमधून जाऊन तिथे थोडेफार आतीसाठी दोन ड्रेस घेतले, बाकी काही जास्त घेतलं नाही, फक्त दोन ड्रेस घेतले आणि रिटर्न निघालो. आणि तरी अकरा साडे अकरा व्हायला आल्या होत्या आणि मला ना खरंच परत भूक लागली होती. तर तिथे बाजूलाच पाणीपुरी स्टॉल होतं, तर आतीच्या पप्पांना मी बोलले चला मला पाणीपुरी खाऊया. तर हे दोघं अगदी कंटाळून गेलेले आणि आतिशला कपडे आणि थोडेसे फटाके घेतले होते, तर तो त्यातच खुश होता, त्यामुळं त्याला काही खाण्याची इच्छा नव्हती. कधी घरी जातोय आणि ते फटाके पाहतोय असं त्याला झालं होतं. आणि ही पहा मुंबईची पाणीपुरी, खरंच पाणीपुरी खाण्याची मजा मुंबईमध्येच येते, दुसरीकडे अशी पाणीपुरी मिळणं शक्य नाही. आणि असे मस्त आम्ही पाणीपुरी वगैरे खाल्ली आणि नंतर घरी गेले. घरी पोचता पोचता आम्हाला कमीत कमी पावणे बारा वाजले होते आणि आतिशसुद्धा खूप वैतागून गेला होता, त्यामुळं मग आता निघ निघायचाच विचार केला. पाहिलंच असेल अशी मी धावपळीत कशीबशी थोडीफार शॉपिंग केली आणि असा होता माझा आजचा दिवस. आणि परत निघालो होतो तर पूर्ण रोड खाली होता, त्यामुळं खरंच मनाला एवढं बरं वाटलं की ट्रॅफिक फुल म्हणजे कमी झालेला आहे आणि रोड पूर्ण मोकळा आहे. मग आम्ही मस्तपैकी घरी गेलो. मी जी शॉपिंग त्या मार्केटमध्ये केली होती ते तुम्हाला दाखवते. हे दोन दिवे आहेत, हे मला शंभर रुपयाला दोन भेटले होते. नंतर हे देवीचे पावलं आहेत लक्ष्मीचे, हे पण शंभर रुपयाला असं पॅकेट भेटलं होतं. आणि हे जे ह्याचे पंते आहेत त्या तीनशेचे असे दोन बॉक्स भेटले होते. त्यानंतर ना हे एक आसन आहे, हे देवाच्या खाली म्हणजे लक्ष्मीपूजन दिवशी आपण टाकू शकतो. हे शंभर रुपयाला आणि खरंच खूप सुंदर भेटलं मला आणि फक्त शंभर रुपयाला भेटलं आणि खरंच मी तेही घेतलं. त्यानंतर मी घेतलं हे घेतलं होतं लाईटिंग घेतली एक बॉक्स, दोन पर्स घेतल्या. ही पर्स मला तीनशे रुपयाला भेटली होती आणि खरंच क्वालिटी वगैरे खूप छान आहे. आणि ही दुसरी आहे ती साडेतीनशेला भेटली. नंतर मी एक कॉडसेट घेतला आहे, तो पण खरंच सुंदर आहे. दोन मॅक्सी घेतल्या, अगदी कॉटनच्या आहेत आणि मस्त व्ही गळ्याच्या आहेत आणि पाचशे रुपयाला दोन, एवढ्या कमी रेंजमध्ये मला या भेटल्या आणि अगदी क जाडजूड आणि कॉटन आहेत, तर छान आहेत त्यासुद्धा.
तर तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा की मी केलेलं शॉपिंग कसं आहे. आणि हे सर्व फटाके, तर हे फटाके आतिशच्या मामाने त्याला घेऊन दिलेले आहेत. हे काय आम्ही तिथे शॉपिंग केलेलं नाही आहे. एवढे सारे फटाके त्याच्या मामाने त्याला घेऊन दिलेले आहेत. त्यानंतर मी हे दोन दिवे घेतलेत, हे पण मी शंभर रुपयाला दोन असे सुंदर दिवे. तर अशी केली होती धावपळीमध्ये आम्ही शॉपिंग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि मा- आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय.